आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. दोन माजी मंत्र्यांना यावेळी मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाहीये. नारायण राणे आणि भागवत कराडांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं नाही. भाजप हायकमांडची ही माहिती सध्या आपल्याला मिळते. नारायण राणे आणि भागवत कराड यांना यंदा मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाहीये. आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडे. राम, खरं तर हे दोघेही गेल्यावेळी मंत्री होते, मात्र यांना यंदा मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाहीये. काय अधिकची माहिती आहे? राम, माझा आवाज पोहोचतोय?
मंत्री होते तर दुसरे जे होते ते अर्थ राज्यमंत्री होते, परंतु
बोला.
बिलकुल आवाज पोहोचतोय, बिलकुल माझा आवाज येतोय?
हो, बोला.
हो. नारायण राणे आणि भागवत कराड यांना फोन गेलेले आहेत की तुम्हाला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये सहभागी होता येणार नाही. भाजप हायकमांडकडून हे फोन गेलेले आहेत आणि यापूर्वी नारायण राणे हे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये होते, कॅबिनेट मंत्री होते, MSME minister होते, भागवत कराड हे अर्थ राज्यमंत्री होते आणि या दोघांनाही फोन गेलेले आहेत आणि यावेळेस तुम्हाला संधी दिली जाऊ शकत नाही असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. याचाच अर्थ नारायण राणे आणि भागवत कराड यांना संघटनेमध्ये, महाराष्ट्राच्या संघटनेमध्ये एक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या जाऊ शकतात असं सुद्धा अर्थ काढण्यात येऊ शकतो, परंतु या मंत्रिमंडळामध्ये संधी दिली जाऊ शकत नाहीत असे सुद्धा फोन गेलेले आहेत. काही फोन गेलेले आहेत जे की मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला संधी दिली जाईल आणि तुम्ही या म्हणून असे निमंत्रण असलेले फोन गेले, तर काही फोन जे गेलेले आहेत की मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला संधी दिली जाणार नाही म्हणून. नारायण राणे सारखे मोठे नेते आहेत, यावेळेस निवडून आलेले आहेत सिंधुदुर्गमधून आणि अशा वेळी नारायण राणे यांचं जर स्थान केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये नसेल तर मग राज्यामध्ये संघटनेमध्ये त्यांना मोठी संधी दिली जाऊ शकते का याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. कारण मध्यंतरी मराठा आरक्षणाचं आंदोलन असेल किंवा राणे हे मराठा दिग्गज नेते म्हणून ओळखले जातात, त्यामुळे भाजपमध्ये संघटनेमध्ये एक राणेंसारखा एक आक्रमक चेहरा पुढे केला जाऊ शकतो का हे सुद्धा पाहावं लागणार आहे.
नक्कीच राम, त्यामुळे यांना संघटनेत नेमकी कोणती जबाबदारी आता दिली जाऊ शकते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर भागवत कराडांना आणि नारायण राणेंना यंदा मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलेलं नाहीये. भाजप हायकमांडची ही माहिती समोर येते.